मी आता भरत महाराज थोरात, आमचे मित्र, मार्गदर्शक आणि आमच्या या परिसरात म्हणण्यापेक्षा जिल्ह्यामध्ये एक चांगले असे कीर्तनकार, प्रवचनकार, त्यांचे अनेक ख्याती आहे. खूप चांगलं वक्तव्य, खूप चांगला अभ्यास. म्हणजे मी बऱ्याच वर्षापूर्वी जेव्हा महाराजांचं माझ्या आमच्या आत्याच्या गावाला मला वाटतं सातपुडीला त्यांचं कीर्तन ऐकलं होतं आणि तेव्हा मी पाहिलं की म्हणजे महाराजांचं की भाषेवरती किती प्रभुत्व आहे, इंग्रजीवरती किती प्रभुत्व आहे. महाराजांचं शिक्षण मी त्यांना कधी विचारलं नव्हतं, पण आणि एक आमची एक विचारधारणा ही कायम आमची सारखी राहिली आहे. माझे वडील स्वर्गीय वसंतराव मेघे यांच्या दशकेच्या निमित्ताने सुद्धा महाराजांना खूप मोठा समूह झाला आणि मला असं वाटतं की आमच्या अण्णांच्या वेळेला गिरीश बापट साहेब, शरद ढमाले, म्हणजे तीन चार आमदार जवळ, विलास लांडे साहेब होते, आढळराव कधी पुढे जात नाही पण ते होते आणि अनेक मंडळी होती. त्यावेळेला महाराजांनी चांगलं प्रबोधन केलं. काल महाराजांचे आम्ही जिथं बसलो या वास्तुशांती, या वास्तूची वास्तुशांत आहे, बाजूला महाराजांचं एक चांगलं असं मंगल कार्यालय आहे. खरं तर महाराज हे जे काही करतात ती सेवा होय त्यांचा. म्हणजे मला खूप लोकांनी सांगितलं की त्याचं भाडंसुद्धा जसं जमेल तसं, ज्याला जे पण तसं ते कधी आग्रह करत नाही की मला याचं फिक्स भाडं आहे. आणि शेवटी व्यवसाय असला तरी आज खर्च आहे, सगळं आहे, एवढं करून सगळं. आनंदाची गोष्ट अशी आहे की महाराजांबद्दल बोलताना आम्ही एका मध्ये नातेवाईकांच्या इकडे गेलो होतो आणि तेव्हा मला चैतन्य महाराजांचं कौतुक मला अगोदर माहीत होतं. महाराष्ट्राच्या बालदिनाच्या दिवशी जिल्ह्याचे जे आमचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आहेत, त्यांनी महाराजांचा सत्कार केला होता. मला असं वाटलं की बालदिनाच्या दिवशी सत्कार करणं म्हणजे असं काय विशेष आहे. मग तेव्हा त्यांच्याबद्दल समजलं की एक लहान वयामध्ये, आता किती वय महाराज? 13 वय. या 13 वयामध्ये ते अनेक भाषांवरती त्यांचं एक अभ्यास आहे, प्रभुत्व आहे. म्हणजे भाषा म्हणजे आपल्या नुसत्या हिंदी, मराठी वगैरे नाही, तर किती भाषा आपल्याला येतात आणि 13 भाषा येतात. 13 भाषा जागतिक पातळीवरच्या भाषा आहेत, असं काही आपल्या लोकल भाषा नाही. आणि त्या 13 भाषा म्हणजे त्या येणं, बोलणं खरं तर एवढं सोपं नाही. म्हणजे आता आम्ही कधी कधी म्हणतो आम्ही इंजिनियर, तरी आम्हाला फार काही चांगलं इंग्लिश येत नाही, इंग्लिश समजतं पण ते नसतं ते. पण एक ती आमच्या भरत महाराजांना ती देवी देणगीच एक देवाने दिलेलं त्यांना एक रत्न आहे आणि खूप कौतुक आहे आम्हाला. ते आमचा आमचा पुतण्या म्हणलं पाहिजे, ते महाराजच मोठे आणि एक उच्च पातळीवरती म्हणजे जागतिक पातळीवरती त्यांचं नाव होईल असं त्यांचा एक तो आता प्रवास सुरू आहे. मी उलट माझ्यापेक्षा भरत महाराजांना सांगेल की आता तो काय करतोय किंवा त्याचं कसं सुरू आहे. महाराज आपल्याला विनंती आहे की त्याच्याबद्दल थोडंसं, वडील जरी असले तुम्ही तर मला ते शब्दशः सांगता येत नाही म्हणून आपण सांगायला.
आपण काय पाहतो की स्वामी विवेकानंदांनी 1893ला भारतीयांचे रिप्रेझेंटर म्हणून ते शिकागोला विवेकानंद गेले आणि आपलं जे तत्त्वज्ञान ते त्यांनी जगभरामध्ये पोहोचवलं. ते स्वामी विवेकानंदांबद्दल नितांत आदर आहे, परंतु स्वामी विवेकानंदांच्या कालखंडामध्ये प्रचंड विद्याभ्यास, शास्त्राभ्यास, अध्ययन असणारे अनेक वक्ते आपल्याकडे होते, अनेक अभ्यासू मंडळी होती, फक्त त्यांच्याकडे भाषा नव्हती.
केवळ भाषेच्या जोरावरती स्वामी विवेकानंद भारतीय तत्त्वज्ञान जगापर्यंत पोहोचू शकले आणि इंटरनॅशनल लेवलचे स्पीकर आपल्याला तयार करता येतील का? आणि आपलं जे तत्त्वज्ञान आहे, ज्याला हजारो वर्षाची डॉक्युमेंटेड हिस्ट्री आहे, तर ते तत्त्वज्ञान जगाच्या दृष्टीने फार गरजेचं आहे. तर ते जगापर्यंत आपल्याला पोहोचवता येईल का? तर ते पोहोचवण्याकरता सगळ्यात मोठी अडचण आहे भाषा. आणि म्हणून जगाच्या ज्या विविध ज्ञान भाषा आहेत, तर त्या जगाच्या ज्ञान भाषा ज्याला येत आहेत तोच त्या पद्धतीने ते पोहोचू शकतो, सांगू शकतो. आणि म्हणून तुम्ही मला सांगितलं, मी गेली 28 वर्ष हे सगळं कीर्तन प्रवचनाचं हे सगळं करतोय, पण भाषेच्या काही मर्यादा असल्यामुळे मला त्या पद्धतीला ते तत्त्वज्ञान त्या उंचीपर्यंत पोहोचवता आलं नाही. तर ही अडचण, ही खंत माझ्या मनामध्ये होती. ही अडचण दूर करण्याकरता एक चांगला जागतिक लेवलचा प्रवक्ता, केवळ त्याच्यातून काही प्राप्त व्हावं, काही भौतिक सुख संपत्ती मिळवावी, हा अजिबात कसलाही हेतू, पद प्रतिष्ठा हे काही न करता फक्त आपलं तत्त्वज्ञान त्या उंचीपर्यंत ज्ञानोबाराय, तुकोबारायांचं, शंकराचार्यांचं तत्त्वज्ञान पोहोचावं. आणि म्हणून ते बाळ केवढं मी चैतन्याला जे मला करता आलं नाही ते आपण शेवटी वडिलांची व्याख्या आपण करतो की वडील मुलाला डोक्यावरती खांद्यावरती घेतात, की जे आपण पाहतो त्याच्याही पुढचं त्यांनी पाहावं, हीच प्रत्येक वडिलांची इच्छा असते. आणि म्हणून मग मी त्याला ते भाषेचं सगळं ज्ञान द्यायला सुरुवात केली. शेवटी एक आहे, आपण मुलाच्या तोंडामध्ये बासरी देऊ शकतो, बळजुबरीने देऊ शकतो, पण फुंकर मारायची की नाही हे त्याच्या हातात आहे. माझ्या सुदैवाने मी त्याला ती बासरी तोंडामध्ये त्याला घालावी लागली नाही, ती त्याने तोंडामध्ये घेतली सुद्धा आणि हळूवार पद्धतीने तिच्यावर फुंकरही मारली आणि बोटही चालवली, म्हणजे ते साध्य झालं. आता तो जगातल्या ज्या विविध भाषा आहेत, आता आपल्याकडे पाहिलं तर जागतिक तत्त्वज्ञानामध्ये ग्रीक तत्त्वज्ञान आहे. म्हणजे ग्रीक तत्त्वज्ञानातले असे अनेक शब्द आहेत की जे आपल्या सहज बोली भाषेत आपल्याला माहिती नसतात की त्याची उत्पत्ती स्थानं कुठे आहेत. म्हणजे आपण जर विचार केला तर आपण हिमोग्लोबिन म्हणतो, हा ग्रीक शब्द आहे. त्याच्यानंतर आपण ॲटम म्हणतो, हा सुद्धा ग्रीक शब्द आहे. म्हणजे भारतीय तत्त्वज्ञानाशी हा इंग्रजी समजतो.
आपण त्याला इंग्रजी
समजा आपल्याकडे आपण म्हणतो गार्दी, पण गार्दीचा जो मूळ शब्द आहे तो गार्ड हा फ्रेंच आहे, गार्डियन इंग्लिशमध्ये आहे. पण त्याची जी मुळं आहेत म्हणजे जगातल्या फ्रेंचमध्ये, इंग्लिशमध्ये, जापनीज तत्त्वज्ञानामध्ये किंवा त्या शब्दकोशामध्ये असंख्य जी प्राचीन आपली संस्कृत भाषा आहे ती जवळजवळ 40% ह्या जगाच्या विविध भाषांमध्ये विस्तारलेली आहे. आणि म्हणून संस्कृत, फ्रेंच, जापनीज तत्त्वज्ञान असेल किंवा ग्रीक तत्त्वज्ञान असेल, शेवटी आपल्याकडे आपण पाहतो जीवनामध्ये की एखाद्या राजकीय पक्षातला जो स्पीकर आहे त्याला स्वतःच्या पक्षाचा बायोलॉजी पाठ नसला तरी विरोधी पक्षाचा असावा लागतो, कारण काउंटर करावा लागतो, डिबेट करावा लागतो, तुमचं कसं चुकीचं आहे, आमचं कसं बरोबर आहे हे सांगणं त्या प्रवक्त्याची जबाबदारी आहे. तसं वारकरी संप्रदायातला एक प्रवक्ता जर आपल्याला घडवायचा आहे तर त्याला स्वतःच्या तत्त्वज्ञानाबरोबर जगाच्या विविध तत्त्वज्ञानाचे जे बायोलॉजी किंवा ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या अवगत असाव्यात आणि त्या ज्ञानाशिवाय होणार नाही, त्या भाषेच्या ज्ञानाशिवाय होणार नाही. मग ती सुरुवात मी चैतन्यापासून केली.
आज तो चांगल्या पद्धतीच्या भाषा बोलतोय. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आदरणीय चंद्रकांत पाटील साहेबांनी त्याचा महाराष्ट्र शासनाच्या वतीने बालगंधर्वला सन्मानही केला. तेलंगणापासून लातूर, उस्मानाबाद अशा अनेक विविध राज्यांमध्ये हजारो लोकांमध्ये त्यांनी कीर्तनं केली. आता सगळ्यात जे आपल्याकडे क्लिष्ट तत्वज्ञान आहे 2500 वर्षांपासूनचं, जे शंकर भाष्य, ते शंकराचार्यांच्या ज्या अनेक तत्वज्ञानाच्या बाबी आहेत त्यातले दोन श्लोक, एक आपल्याकडे गीता आहे, तो गीता आणि शंकर भाष्य याचा एक श्लोक आणि त्याचं इंटरप्रिटेशन तो तुमच्यासमोर सादर करेल.
मनोबुद्धी अहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे न चैव भूमिर्न तेजो न वायुः चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम. I am not mind nor intellect nor the ego nor the reflection of inner self chitta. I am not five senses. I am beyond that. I am not ether nor the earth nor the fire nor the wind. The five elements Panchamahabhuta. I am indeed that eternal knowing and bliss. The auspicious Shivam, love and pure consciousness. Dharmakshetre Kurukshetre समवेतायुत्सव मामक पांडवश्चैव किम कुर्वत Sanjay. O Sanjay, after gathering on the holy field of Kurukshetra and desiring to fight, what did my sons and the sons of Pandu do there, and who will be win in this war? गीतेच्या पहिल्या श्लोकामध्ये पुत्रप्रेमाने मोहित झालेला अंध राजा धृतराष्ट्र त्याने त्याचा मुख्य सचिव संजयाला विचारलेला प्रश्न, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सव मामक पांडवश्चैव किम कुर्वत Sanjay. O Sanjay, after gathering on the holy field of Kurukshetra and desiring to fight, what did my sons and the sons of Pandu there, and who will be win in this war? हे संजय, कुरुक्षेत्र नावाच्या धर्मभूमीमध्ये माझ्या आणि माझ्या भावांच्या मुलांचे चालू आहे, त्यामध्ये कोण जिंकेल मला सांग. आणि या प्रश्नाचं उत्तर गीतेच्या शेवटच्या श्लोकात संजय देतात, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयोर्भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. Where is Krishna the lord of yoga, where is Partha the archer, there is victory, kingdom and happiness. ज्या बाजूला भगवान श्रीकृष्ण, ज्या बाजूला अर्जुनासारखा धनुर्धर, ज्या बाजूला न्याय, ज्या बाजूला नीती, ज्या बाजूला चांगली कर्म, त्याच बाजूला विजय आणि त्याच बाजूला ऐश्वर. धन्यवाद.
वा वा वा. खूप छान. म्हणजे महाराजांनी मगाशी सांगितलं की त्यांची प्रचंड इच्छा होती या सगळं करण्याची, पण ती काही त्यांना ते शक्य झालं नाही. पण कुठेतरी देवाला त्यांची प्रार्थना असेल की आता हे माझ्याकडनं नाही घडलं पण माझ्या मुलाकडनं घडलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं ही देवाने त्यांना हा एक प्रसाद आमच्या चैतन्याच्या रूपाने दिला. प्रसाद चैतन्य खूप मोठा होईल याच्यामध्ये खूप आम्हाला म्हणजे आज हे आहेच, अपेक्षा तर आहेच आहे आणि ते घडावं असं मी परमेश्वराला विनंती करेन. महाराज आपल्याला पण विनंती केलं, त्याला जेव्हा पुढे फार मोठ्या ठिकाणी पाठवायचं आहे, आमची पण तिथे सेवा निश्चितपणे झाली पाहिजे. आम्हाला काय आर्थिक भार असेल तो आम्हाला निश्चित सांगावं, कारण तुझे आजोबा आमचे मित्र आहेत कॉलेजपासूनचे, बापांची आणि आमची नंतर ओळख आहे. पण खूप छान, धन्यवाद.
धन्यवाद.